लाडकी बहीण मुळे सर्वोच्च न्यायालय संतप्त, नेमके काय घडले? नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात Lokasha TV news channel. गेल्या काही वर्षात राजकीय पक्ष निवडणुकीच्या तोंडावर नागरिकांसाठी विविध योजना जाहीर करत आहेत. अलीकडे मोफत लाभांच्या योजनांचा मोठ्या प्रमाणात समावेश होत आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून मोफत अन्नधान्य आणि आर्थिक मदतीमुळे लोक काम करण्यापासून आणि देशाच्या विकासात सहभागी होण्यापासून परावृत्त होत आहेत, अशा शब्दात रेवडी संस्कृतीवर नाराजी व्यक्त केली गेली आहे. मध्य प्रदेश, हरियाणा आणि महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनांमुळे लोक काम करण्यास तयार नाहीत. यावर आता सुप्रीम कोर्ट थेट आक्षेप घेतला असून यामुळे लोक एका अर्थाने निष्क्रिय बनत चाललेले आहेत असे म्हटले. दिल्ली विधानसभा निवडणुकीनंतर काही दिवसांनी सर्वोच्च न्यायालयाने ही कठोर टिप्पणी केली. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपा आणि आप या दोन्ही पक्षांनी ते सत्तेत आल्यानंतर मोफत लाभांच्या विविध योजनांची घोषणा केली होती. त्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाची टिप्पणी महत्त्वाची मानली जाते. अशा विविध घडामोडी पाहण्यासाठी लोकाशा न्यूज टीव्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.